रामकृष्ण हरी माऊली. आज आपण सफला एकादशी पूजाविधी, महत्त्व तसेच व्रतकथा याचे श्रवण करूयात. पौष मासातील कृष्ण पक्षातील एकादशीला सफला एकादशी म्हणतात. या दिवशी विधिवत पूजा करण्याने आपल्याला प्रत्येक कार्यात सफलता मिळते आणि आपली सर्व कार्ये निर्विघ्नपणे पार पडतात अशी मान्यता आहे. सफला एकादशीचे महत्त्व. पौष मासात कृष्ण पक्षातील एकादशीला सफला एकादशी म्हणतात. या एकादशीला पौष एकादशी असे देखील म्हटले जाते. मान्यता अशी आहे की या दिवशी भगवान विष्णू आणि त्यांच्या सर्व अवतारांची पूजा केल्यास विशेष फळ प्राप्त होते. एकादशीच्या सर्व व्रतामध्ये सफला एकादशीचे व्रत श्रेष्ठ मानले जाते. हे व्रत खऱ्या निष्ठेने आणि आस्थेने केल्यास तुम्हाला सफलता प्राप्त होते. सफलता एकादशीची पूजाविधी. सकाळी उठल्यानंतर स्नान करून व्रताचा संकल्प करा. नंतर देवघरात गंगाजल शिंपडून भगवान विष्णूची विधिवत पूजा करा. तुळशीची पानं, अगरबत्ती, सुपारी, फळ आणि श्रीफळ भगवान विष्णूच्या प्रिय गोष्टी आहेत. पूजा केल्यानंतर या अर्पण करा. सफला एकादशीच्या व्रताची कथा वाचा आणि नैवेद्य अर्पण करा. या शुभदिनी विष्णूसोबत श्री विष्णू कृष्णांची पूजा देखील केली जाते. काही जण आपल्या घरी या दिवशी सत्यनारायणाची पूजा मांडतात. आता आपण सफला एकादशीची व्रतकथा श्रवण करूयात. पद्मपुराणानुसार चंपावती नगरात महिष्मान राजा होता. महिष्मानचा मुलगा लुंबक वाममार्गाला लागला होता. तो नेहमी पापकर्म करायचा, ज्यामुळे जनता दुःखी होती. लुंबकच्या कृत्याने त्रस्त होऊन महिष्मान राजाने त्याला राज्याच्या सीमेबाहेर पाठवले. आता जंगलात राहिल्याशिवाय लुंबकाकडे अन्य पर्याय नव्हता, कारण त्याच्या अत्याचारामुळे असेही त्याला कोणी नगरात प्रवेश देणार नव्हते. लुंबक जंगलात राहून फळावर गुजराण करत होता. नंतर पौष मासाच्या कृष्ण पक्षातील एकादशीच्या रात्री कडाक्याची थंडी पडल्याने लुंबक झोपू शकला नाही. रात्रभर जागून तो आपल्या पापकर्माचा पश्चाताप करत देवाची क्षमा मागत राहिला. या दरम्यान त्याने अन्न पाणीही घेतले नाही. अशा प्रकारे नकळत लुंबकने सफला एकादशीचे व्रत केले. लुंबकाच्या मनात त्याविषयी त्यावेळी कोणताही कपट विचार नव्हता आणि तो खरंच आपल्या कुकर्मासाठी दुःखी होता.
व्रताचा असा परिणाम झाला की श्रीहरीच्या कृपेने लुंबकाचे वडील आणि राजा महिष्मान यांनी आपल्या मुलाला पुन्हा आणण्यासाठी सैनिक पाठवले आणि त्याला आपल्या राजमहालात मानाचे स्थान दिले. लुंबकात आलेले परिवर्तन पाहून पित्याने त्याला राज्य सुपूर्द केले आणि स्वतः तपश्चर्येसाठी निघून गेला. लुंबकने आयुष्यभर श्रीहरी विष्णूची पूजा केली आणि आपल्या राज्यातील जनतेची काळजी घेतली. अशा प्रकारे सफला एकादशीचे व्रत केल्याने सर्व कार्यात सफलता प्राप्त होते. जय जय विठोबा रखुमाई, जय जय विठोबा रखुमाई.